जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे siya आणि shoru. तर आपण आज पटोडीची भाजी बनवणार आहोत. त्याला तुम्ही चुनवडा पण म्हणता आणि आपण पाटोडी पण म्हणतो. त्याची भाजी बनवणार आहे आपण आता. तर बघूया. कांदे कापून घेत आहे आपण. हे पाटोळीची भाजी मसाला मिक्सरमधून काढल्यापेक्षा ही अशीच चांगली लागते, छान लागते अशी. कांदा झाला कापून, आता लसूण काढून घेऊया.
पप्पा मोबाईल काढतो. हा.
तुमची सर्वांची दिवाळीची तयारी झाली का? चिवडा, शंकरपाळे, लड्डू झालं का तुमचं सर्व? शॉपिंग झाली का?
हॅलो गाईज, लाईक करा, सबस्क्राईब करा.
छोटू देखो, छोटू, छोटू इधर देखो. शोरू इकडे पाय, हे पाय. हे पप्पा काय म्हणतात?
Hi guys.
तू कर.
नाही नाही.
Yes yes. भू कसं करते? भू कसं करते? शोरू, शफा कैसे करती है? खड़ा रह के बता, खड़ा रह के बता.
बेबी जो.
बेबी.
मम्मी, इकडे दाखव ना.
झालाय आपला मसाला बनवून.
देसी जुगाड, लसण, अद्रक आणि सांबार हे ठोकून घेतलं आपण. चला, आता भाजी करून घेते. अजून कोणतं गाणं येते?
भीमामुळे बदलली जिंदगी खास, आज इस्त्रीची कपल त्या आतराचा वास, दरीतलं सुट दरीतलं फुट अंगावर. भीमामुळे बदलली जिंदगीची खास, आज इस्त्रीची कपल त्याला आतराचा वास, दरीतलं सुट दरीतलं फुट अंगावर.
कांदा होतोय आपला बघा. लसण अद्रक सांबारची आहे ना पेस्ट टाकून घेऊया आपण याच्यात.
झालंच नाही.
अद्रक लसूणची पेस्ट पण झालेली आहे. त्याच्यात आपण आता मसाले टाकून घेऊया. पाणी टाकू आता आपण त्या मसाल्यात. बघा, पाणी टाकून घेतलं आपण. आता याची उकडी येईपर्यंत आपल्याला बेसन भिजून घ्यायचं आहे. बेसन घेऊया आपण. आपल्याला याचं गोळा करून घ्यायचं आहे, भिजवायचं आहे बेसन. यात मिरची पावडर, हळद, रसोई मसाला, मिक्स मसाला, एव्हरेस्ट मसाला, आणि मीठ टाकायचं. याचा गोळा भिजून घ्यायचा आपल्याला. हे बघा, बेसनाचा गोळा भिजून घेतला. आता आपल्याला याला लाटायचं आहे आणि कापायचं आहे. बघा, बेसनची पोळी लाटून त्याला कापून घेतला. आता उकडी आली, त्याच्यात टाकून घेऊया. हे आपण टाकून घेतलं याच्यात. आता हे शिजू द्यायचं. शिजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. 5-10 मिनिट लागतेच तरी. झालेली आहे आपली भाजी बघा. अशी होते पाटोळ्याची भाजी. तुम्ही काय म्हणता? चुनोड्या, पाटोळ्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पाटोळ्याची भाजी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असा सपोर्ट असू द्या. बाय बाय सर्वांना.